एक गोष्ट मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा, मी बऱ्याच वेळेला सांगतो, चमत्काराच्या मागे धावू नका. कुठलाही माणूस कोणी सांगत असतील, कोणी संन्यास आहे म्हणतील बाबा कोण नाही कोणतरी गुरु असतील, पण आम्ही असे चमत्कार करतो, हे करतो, ते करतो, कोणाच्याही मागे धावायचं नाही. मनुष्य प्राणी हा चमत्कार करू शकत नाही, मी चमत्कार करू शकत नाही. पण चमत्कार केव्हा होतात? या कलियुगात सुद्धा चमत्कार होतात. मग ते कोण करतं? तर फक्त परमात्मा करू शकतो. पण ते केव्हा? जेव्हा तुमची भक्तीची लेवल तेवढी वाढेल, जेव्हा तुमची भक्ती परिपूर्ण होईल, तेव्हा चमत्कार जीवनामध्ये सहजगत्या होत असतात. ते परीक्षा घेतात, कारण परीक्षा घेण्याचा अधिकार त्यांचा आहे. त्यांची परीक्षा त्यांना घेऊ द्या, तुम्ही तुमचं कर्म करा. आपण फक्त कर्माचे बांधील की आहोत. आपल्याला कर्माचा अधिकार आहे, फक्त आपण आपलं कर्म करायचं, बाकी सर्व गोष्टी त्यांच्यावर सोडून द्यायच्या. फळाची सुद्धा अपेक्षा करू नका, मग ते तुम्हाला त्या साथ दिल्याशिवाय राहणार नाहीत. बऱ्याच वेळेला जंगलामधून कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मला घेऊन गेलेले आहेत महाराज, पण नंतर मी जाऊ म्हटलं तर मला तर जाणं शक्य होईल याची मलाही खात्री नाही आहे. पण नेलंय त्यांनी आणि करून घेतलंय, ह्यातही वाद नाही. मी नुसती पौर्णिमेलाच गेलोय असं नाही, काही ते चौदसला मध्येच अमावस्येच्या सुमारास अशा सुद्धा माझ्या काही वाऱ्या झालेल्या आहेत. मनामध्ये एक उत्कंठा आली, बस नाही ओढ आली का मी निघून जात होतो. अशाच एका प्रसंगी मी तिकडे गेलो होतो आणि रात्र होती आणि चौदसची रात्र होती आणि त्यावेळेला अंधकार पडलेला होता आणि पावसाचे दिवस होते आणि मी ग-, रात्रीचा चढायचा सुरुवात केली आणि त्याच ह्याच्यामध्ये मी जंगलातल्या एका वेगळ्या भागामध्ये निघालो. जात असताना ते साहस माझ्या अंगलट येऊ लागलं, कारण मी त्या र-, जंगलामध्ये शिरलो करा, पण नंतर मात्र एवढा मुसळधार वारा, वादळ आणि पाऊस सुरू झाला होता. चारी बाजूला म-, विजा कडकडत होत्या आणि तिथून पा-, पुढे सरकणं कठीण होत होतं. त्या डोंगराच्या इथे पायसुद्धा घसरू लागले होते. पण कसाबसा नेटाने मी पुढे जायचा प्रयत्न करत होतो. मी जेवढा पुढे जात होतो, जेवढं शक्य होतं तेवढं पुढे जात होतो. आणि नंतर माझ्या लक्षात आलं, मी सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं आणि ब-, कारण पौर्णिमेचा उपवास होता आणि त्याच जंगलामध्ये ह्या अमावस्येचा आलं होतं तरी गिरनारला गेल्यामुळे मी काही खाल्लं नव्हतं. आणि जनरली मी पौर्णिमेला उपवास करतो तिकडे असल्यावर, पण ही अमावस्या होती तरी मी त्या ठिकाणी खाली उतरत होतो. आणि उतरत असताना शेवटी प्रचंड भूक लागल्याची जाणीव होत होती आणि कुठेही रस्ता दिसत नव्हता. आणि अशा ह्याच्यामध्ये मी महाराजांचं नामस्मरण करत मी त्या ज-, दरीमध्ये पुढे पुढे सरकायचा प्रयत्न करत होतो. जसा मी पुढे जात होतो, पण वाऱ्याच्या ह्याच्यामुळे आणि पावसाच्या तांडव नृत्यामुळे माझा पुढला मार्ग खुंटीत होत होता.
आणि तशाच प्रयत्नामध्ये मी थोडाफार पुढे सरकलो आणि दूरवर मला प्रकाश दिसला, कोणाचा तरी बोलण्याचा आवाज ऐकू आला. मनाला थोडंसं हायसं वाटलं की कोणतरी मनुष्य प्राणी इकडे आहे तसं वाटलं आणि मी त्या दिशेने हळूहळू पुढे सरकत गेलो. ते एका झोपडीतून प्रकाश बाहेर पडत होता. मी त्या झोपडीच्या दरवाजापाशी येऊन पोचलो आणि त्या झोपडीवर मी थाप टाकणार त्याच वेळेला आतून आवाज आला, कौन है अंदर आ जाओ. त्याबरोबर मी झोपडीचा दरवाजा उघडला. बाहेर प्रचंड पाऊस धोधो पडत होता आणि त्याच्याबरोबर वीज कोणत्याही क्षणी अंगावर पडेल की काय अशी भीती वाटत होती. आणि असा ह्याचा मी पाऊल उ-, दरवाजा उघडला, ती दु-, झोपडी ही संपूर्ण धुराने व्याप्त झालेली होती. त्या धुरांच्या वलयामध्ये मी पाहिलं तीन बैरागी तिकडे बसलेले होते. एक वयस्कर होते, एक मध्यमवयी होते आणि एक बालवयी होते. तिघंजणं तिकडे धुनी पेटवलेली होती आणि धुनीच्या मागे तिघंजणं बसलेले होते. मी जसा आत पाऊल टाकलं ते बोला अंदर आ जाओ और दरवाजा बंद करो. जशी झोपडीचा दरवाजा मी बंद केला आणि आत जाऊन उभा राहिलो. त्याने मला बसायला तिकडे आसन दिलं, बोललो बैठो इधर. मी जाऊन त्यांच्या समोरच बसलो आणि त्याच वेळेला माझं लक्ष गेलं ते तिघही चिलीम ओढत होते आणि चिलिमीच्या धुराने संपूर्ण, अ, आतली क-, झोपडी ही कुबट वास त्या ठिकाणी येत होता. लहानपणापासून मला सिगरेटचीही नफरत होती, त्यामुळे चिलीम वगैरे प्रकार तर अत्यंत दूरचा, त्यामुळे मला तर असह्य होऊ लागलं. पण बाहेर पडायचं तर बाहेर एवढं प्रचंड पावसाचं थैमान चाललेलं होतं, काय करावं ते कळत नव्हतं. त्याच वेळेला त्यांनी मला बसायला सांगितलं होतं आणि बसल्यानंतर त्यांच्यातल्या एकाने माझ्यासमोर चिलीम धरली. बरोबर पेलो, थंडी आहे बहुत आहे. मग बोला मैं चिलीम नाही पित आहे. माझ्याकडे एक कुस्तीत हात से फेकलं आणि त्यांचं चिलीम ओढणं चालू होतं. त्याच वेळेला माझं लक्ष गेलं की ते बाजूला त्यांनी दारूचे ग्लास ठेवलेले होते आणि मी मनामध्ये विचारलं हे कसले योगी आहेत, म्ह-, म्हटलं हे दारू पितायत, इकडे चिलीम ओढतायत. आणि त्याच वेळेला माझं लक्ष गेलं त्या ठिकाणी, अ, धुनीमध्ये त्यांनी एक, अ, पातेलं ठेवलेलं होतं आणि त्याच्यात मांसाहार शिजत होता. हे सगळं मला असह्य होऊ लागलं की या ठिकाणून आता कसंही करून आपण बाहेर पडायचं असा मी विचार करून उठायचा विचार करत होतो. त्याच वेळेला त्यांच्यातल्या एकाने, अ, माझ्यासमोर दारूचा ग्लास झाला, बोला मैं शराब नाही पित आहे. पुन्हा तेच कुस्तीत हातचं फेकलं गेलं आणि पुन्हा त्यांचं ते दारू पिणं चालू होतं. आणि मी विचार करतोय की आता उठून आपण बाहेर पडूया. मी प्रत्येक वेळेला हा विचार करतोय त्याच वेळेला ते टोकायचे मला आणि तो विचार करतोय त्याच वेळेला आ, ते म्हणाले अभी इधर हमारे साथ में खाना खा के जाओ. आणि त्यांनी तिकडे चार पानं वाढली आणि त्याच्यात तो मांसाहार. मी त्यांना म्हटलं मैं मांसाहार नहीं खाता है. तो मांसाहार नहीं खाता है तो इधर दूसरा कुछ मिलेगा नहीं, खाने का है तो खाओ. बोला नहीं मैं नहीं खाऊंगा. प्रचंड भूक लागली होती पण त्या मांसाहार पाहून माझी भूक त्या ठिकाणी पूर्णपणे लुप्त झाली होती. त्या तिघांनी तिकडे यथेच्छ ताव मारला मांसाहारावर आणि त्या तिघांचं जेवण झाल्यावर त्यांनी तृप्तीची ढेकर दिली. आणि त्यांच्यातले जे वयस्कर होते ते वयस्कर होते ते त्यांच्याही जटा होत्या आणि अंगात बघ फक्त लंगोट घातलेला होता, रुद्राक्षाच्या माळा होत्या, सर्वांगाला भस्म होतं. ते दुसरे मध्यमवयी होते, त्यांना कानामध्ये भल्या मोठ्या भिकबाळ्या होत्या आणि कफनी घातल्यासारखी त्यांनी ती कफनी घातलेली होती. आणि बाजूला तो बाल योगी होता, त्यांनी सुद्धा का, का, कानामध्ये भिकबाळ्या आणि कफनी घातलेली होती. ते तिघंजण त्या अशा रूपामध्ये तिकडे बसलेले होते. तिघांच्या अंगामध्ये रुद्राक्षाच्या माळा दिसत होत्या मात्र. आणि ह्या याच्यामध्ये ते बसलेले आहेत. आणि त्याच वेळेला ते वयस्कर जे संन्यासी होते त्यांनी मला सांगितलं, बेटा उधर जो धुनी के पास रखा है प्रसाद, वो प्रसाद भक्षण करो, उसका अनुमान मत करो. आणि त्यांच्या स्वरामध्ये एवढी हुकमत होती की मी कळत नकळत यांत्रिकपणे उठलो आणि त्या धुनीजवळ गेलो आणि थरथरत्या हाताने मी त्या मांसाहाराचा वाडगा उचलून घेतला, प्रसादाचा वाडगा उचलून घेतला. आणि जसा मी उचलून घेतला त्यामधून सुमधुर असा हलव्याचा सुगंध बाहेर पडू लागला. मी अचंबित झालो आणि त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य होतं. बोला, बेटा खा लो, कुछ नहीं होगा. आणि इतका सुंदर चविष्ट सुमधुर हलवा मी आयुष्यात कधी खाल्लेला नव्हता आणि तो तिकडे मला प्रसाद रूपाने त्या ठिकाणी मिळाला. मी तो हलवा खाल्ला आणि त्यांच्याकडे माझं लक्ष गेलं. ते तिघेही मिश्किल नजरेने माझ्याकडे बघून हसत होते, पण ते मला उसंत द्यायला तयार नव्हते. आतला कुबट वास जाऊन त्या ठिकाणी फुलांचा अत्तराचा सुगंधच्या सुगंध दरवळू लागला आणि त्याच्याच बरोबर त्यांनी आपली रूपं पालटायला सुरुवात केली. त्यांच्या पाठीमागे प्रकाशाची वलयाच्या वलय उपटू लागली. सुवर्ण कांती असलेल्या त्या दत्तात्रयांना ओळखणं मला कठीण गेलं नाही. कर्पूर कांती असलेल्या गोरक्षनाथांनाही मी ओळखू शकलो, पण ते बालयोगी कोण होते ते कळत नव्हतं. ते मीननाथ होते. तिकडे त्यांनी मला समोर बसवलं, पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन केलं आणि मीननाथाला सांगितलं, बेटे बेटे को प्रसाद खिला दो. त्यांनी केसरी दुधाचा प्याला आणून माझ्यासमोर धरला. नंतर ते म्हणाले, बेटा अभी निकलो, तुम्हें निकलना चाहिए. इतका वेळ तिथून बाहेर पडायला मन उद्युक्त होत होतं, सार तिथून पळायला मनाची घुसमट होत होती, इथून बाहेर पडावं, पण आता मात्र तिथून बाहेर पडू नये असं मनामध्ये येत होतं. आणि ते सांगत होते, बेटा अभी तुम्हें निकलना चाहिए. शेवटी गुरु आज्ञा होती.
त्यांना तिघांना मी नतमस्तक झालो. त्यांनी मला जवळ घेतलं, प्रेमाने थोपटलं आणि आशीर्वाद दिला आणि मी झोपडीतून बाहेर पडलो. आणि तोपर्यंत पाऊसही थांबला होता. मी पुढे वाटचाल करीत पुढे निघून गेलो आणि मी गुरुशिखरावर जाऊन पोहोचलो.